रामराम शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओत आपण माहिती पाहणार आहोत की कपाशीतील रसशोषक किडींच्या एकात्मिक नियंत्रणाबद्दल. तर मित्रांनो, कपाशीतील पांढरी माशी, मावा, तुडतुडे आणि फुलकिडे यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला खालील गोष्टींचा अवलंब करायचा आहे. तर त्यात पहिला उपाय, ज्यात आपल्याला पिवळ्या व निळ्या रंगाचे एकरी दहा चिकट सापळे लावायचे आहेत. दुसरा उपाय, ज्यात आपल्याला निव्वळ युरियाचा वापर कमी करून मिश्र खतांचा वापर करायचा आहे. आणि तिसरा उपाय, ज्यात आपल्याला रासायनिक कीटकनाशकांची फवारणी करायची आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला तीन प्रकारचे कीटकनाशक सांगतो, त्यापैकी एक तुम्हाला प्रत्येक फवारणीत वापरायचे आहे. ते तुम्ही कुठल्याही बुरशीनाशकासोबत, टॉनिकसोबत आणि खतासोबत वापरू शकता. तर त्यात एक तर थायमेथॉक्झम बारा पॉईंट सहा टक्के प्लस लॅमडा सायहॅलोथ्रिन नऊ पॉईंट सिक्स पर्सेंट झडसी घटक असलेलं औषध ऐंशी एम एल प्रति एकर वापरू शकता, जे की सिजेंटा कंपनीचे अलिका ह्या नावाने येतं. दुसरं औषध तुम्ही ॲसिटामाप्रिड पंचवीस टक्के प्लस बायफेन्थ्रिन पंचवीस टक्के डब्ल्यू जी घटक असलेले चौसष्ट ग्राम प्रति एकर हे वापरू शकता. तर ते यू पी एलचं अर्गाईल ह्या नावानं येतं. तर तिसरं औषध तुम्ही बीटा सायफ्लुथ्रिन आठ पॉईंट एकोणपन्नास टक्के प्लस इमिडाक्लोप्रिड एकोणीस पॉईंट एक्क्याऐंशी टक्के ओडी घटक असलेलं शंभर एम एल प्रति एकर हे औषध वापरू शकता, जे की बायरचं सोलोमन ह्या नावानं येतं. तर मित्रांनो, ह्या तिन्हीपैकी तुम्ही कुठलंही एक औषध तुमच्या प्रत्येक फवारणीत वापरू शकता. तर मित्रांनो, ही झाली कपाशीतील रसशोषक किडींच्या एकात्मिक नियंत्रणाबद्दलची माहिती. मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.